तर बघा अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता झालेला आहे आणि स्टफिंगवरून तुम्हाला कळत असेल की स्टफिंग किती सुरेख असं बसलेलं आहे. यामध्ये ना आपण चीज वापरलेलं नाहीये आणि मुलांना आहे ना शक्यतो मी चीज कमी द्यायचा प्रयत्न करत असते. तर असा नाश्ता आहे ना तुम्ही एकदा केला ना तर आहे ना दिवसभर भूक लागणार नाही. आणि तर नाश्ता करायला या, नाश्ता रेडी आहे. तर हा नाश्ता कसा केलाय ना त्यासाठी आहे ना पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी करणार आहे मुलांच्या डिमँड खातर अगदी चटपटीत नाश्ता आणि त्यासाठी आहे ना मला बाहेर गेलं पाहिजे आणि बाहेर जाऊन आपल्याला काय आणायचं आहे ना तोडून ते बघूया. आणि नाश्ता जो करणार आहे ना आपण तो अगदी प्रोटीनयुक्त करणार आहे. आणि मुलं तशी बघा थंडीमध्ये भाज्या मिळतात पण भाजी खात नाहीत, तर भाजी भाजीच घालून करणार आहे हा नाश्ता आपण. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथं आली आहे मी माझ्या मिनी बागेमध्ये आणि तुम्ही बघू शकता इथं पालक आहे आणि मिरच्या सुद्धा आहेत. तर आपल्याला पालक आणि मिरची तोडून घ्यायची आणि पालकाची बघा कोवळी कोवळीच पानं मी घेणार आहे. तर पालक बघा थंडीमध्ये जास्त मिळतो आणि असा पालकाचा आहे ना तुम्ही अशी रेसिपी करू शकता. तर इथं बघा मी ऑलरेडी थोडासा तोडून घेतलाय आणि हा पालक आहे ना बघू शकताय तुम्ही अगदी बारीक बारीक आणि कोवळा कोवळा पालक आहे. आणि यामध्ये ना व्हिटॅमिन डीचं महत्त्व खूप जास्त असतं, प्रमाण खूप जास्त असतं. तर हा पालक सगळा मी तोडून घेते. आता मी काय करते, एकटी एकटी शूट करते ना त्याच्यामुळे कॅमेरा सुद्धा मीच धरलाय आणि शूट सुद्धा मी एकटीच करते. तर आता आली मी इथं मिरच्यांच्या इथं आणि आपल्याला ह्या मिरच्या तोडून घ्यायच्या आहेत. तर बघा ताज्या ताज्याच मिरच्या घेतल्यात आणि मिरची बघू शकताय अगदी सगळ्या मिरच्या आहेत ना भरपूर आलेल्या आहेत. थंडीमध्ये ना मिरची बघा आपल्याला थोडीशी कमी तिखट मिळते, पण ही तर ना मी थोडीशी जास्त तिखट घालणार आहे. मिरची अगदी चटपटीत करायचं आहे आपल्याला हा नाश्ता. तर सगळ्या मिरच्या पहिल्यांदा तोडून घेते आणि मिरचीच्या झाडाची ना खरंच खूप काळजी घेते मी, कारण बघा मिरचीच्या झाडाला एकदा रोग पडला ना तर मिरच्या लागत नाहीत. तर मला ही माझी टीप आहे ना मिरचीच्या झाडाला काळजी कशी घ्यायची ती टीप माझ्या आईने सांगितलेली आणि तीच फॉलो करते मी. त्याच्यामुळे ना बघा मिरची झाड झाडाला आहे ना अगदी देठापासून आहे ना खालच्या बुडक्यापासून वरती शेंडापर्यंत सगळ्या मिरच्याच लागलेल्या आहेत. आणि आपण ह्या मिरच्या तोडून घेऊया. आणि आता आहे ना तसाही सीझन थोडासा कमी झालाय त्याच्यामुळं मिरच्या भरपूर आहेत, पण आता बघा पावटा कमी झालेला आहे. आणि आता ह्या मिरच्या आहेत ना मी जाणार आहे घरात घेऊन आणि मग बघूया.
बघा पालक आता मी घरात आणलाय आणि अगदी कोवळी कोवळी पानं आहेत याची आणि ताजा ताजा पालक ना खरंच खायला खूप मस्त लागतो, टेस्टी लागतो. आणि बघ बघू शकताय अगदी हिरवागार पातीसारखा आहे हा ताजा पालक. आता पालक जरी स्वच्छ असला ना, शेतातला असला ना, तरी थोडासा धुवून घेतला ना तर बरा पडतो, कारण कसं आहे बाहेर म्हटलं तर थोडीशी धूळ माती असतेच, म्हणून थोडासा धुवून घ्यायचा याला. आणि तुम्हाला आहे ना खरंच असा ताजा पालक भेटला ना तर तुम्ही जरूर घ्या. आणि माझ्याकडे तर आहे ना आठवड्यातून दोन वेळा तरी पालकाच्या रेसिपीज असतातच असतात, घरामध्ये आहे ना करतेच मी. तर बघा पालक असं चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि बघू शकताय पालकात नाही ना घाण पाणी अजिबात निघालेलं नाहीये, स्वच्छ पाणी निघालेले. आता हा पालक ना आपल्याला आता गॅसवर कढई ठेवली आहे पाणी गरम करायला, यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचंय आपल्याला. तसंच यामध्ये ना आपल्याला अगदी थोडीशी साखर घालून घ्यायची. साखर का घालायची, जो पालकाचा आहे ना हिरवागार रंग कायम राहतो म्हणून. आणि हा पालक आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलकासा आहे ना मऊ करून घ्यायचा आहे, अगदी जास्त कुक करून घ्यायचा नाहीये बघा. तर बघा एखाद दुसरा मिनिट चांगला असा ब्लांच करून घेतलाय. आता हा पालक आहे ना आपण काढून घेऊया. आणि इथं घेतलं हे मिक्सरचं भांडं, यामध्ये हा पालक काढून घेते मी. तर पालक बघा मिक्सरमध्ये काढून घेतला. यामध्ये थोडासा पुदिन्याची पानं घालायची, फ्रेश पुदिना घेतलाय. इथे ना बारीक रवा घेतलाय झिरो साईजचा, आणि हा आपल्याला यामध्ये असा घालून घ्यायचा आहे. यामध्ये घालायचे हे कमी आंबट दही घेतले. यामध्ये ना आपल्याला दोन चमचे बेसनचं पीठ घालायचे, याने ना बाइंडिंग चांगलं येतं म्हणून. यामध्ये घालायच्यात दोन हिरव्या मिरच्या. आता इथं आलं घेतले आणि या आल्याचे ना आपल्याला तुकडे करून घालायचे, म्हणजे काय होतं व्यवस्थित असं ग्राइंड होतं. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता यामध्ये ना पाणी घालायचंय आणि अगदी बारीकसर वाटून घेऊया. तर आता चेक करूया. ते बघा अगदी आहे ना बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे आणि कलर बघू शकताय, कलर अगदी सुरेख आलेला आहे. आता आम्ही काय करणार आहे ना, इथं हा बाउल घेतला आणि या बाउलमध्ये आपल्याला हे बॅटर सगळं काढून घ्यायचंय. आता यामध्ये आपण रवा घातलाय म्हणून रवा थोडासा फुगला पाहिजे. ते बघा अगदी पाण्यागत नाहीये आणि अगदी घट्टसर नाहीये. तर याची आहे ना एकदा कन्सिस्टन्सी आहे ना तुम्ही एकदा बघून घ्या. आणि असं आहे ना, असं एकदा तुम्ही केलं ना डोसा याचा तर अगदी कुरकुरीत राहतो पण चवीला अफलातून लागतो. आता हे मिश्रण आपण एक पाच दहा मिनिटं साईडला ठेवूया आणि त्यासाठी लागणारी चटणी कशी करायची ना ती बघूया. तर त्यासाठी आहे ना सगळ्यात पहिल्यांदा मी इथं घेतलेत बघा काजू.
तर तुम्ही ना यामध्ये ना बघा डाळवं सुद्धा घालू शकता किंवा बेसन आहे ना भाजून सुद्धा घालू शकता. आता यामध्ये मी घालणार आहे खूप सारा स्वच्छ धुतलेला पुदिना आणि हा पुदिना ताजा घेतलाय. यामध्येच घालायची ही धुतलेली कोथिंबीर. आता यामध्ये घालूया पाच तीन चार चांगल्या हिरव्या मिरच्या, आल आल्याचा तुकडा. आता तुम्ही आहे ना यामध्ये लसूण सुद्धा घालू शकता, पण आपण आहे ना विदाउट लसणाची चटणी करतोय, अगदी चटपटीत अशी करायची आपल्याला. आता यामध्ये ना अर्ध लिंबू घेतले आणि हे लिंबू पिळून घ्यायचे आपल्याला. तर माझ्याकडून आहे ना बघा बी पडली. परत आपल्या कसं होतं ना मिरचीचा स्वाद बिघडू शकतो, कडू लागू शकते आणि लिंबाची बी आहे ना ही थोडीशी कडूच असते. चांगलंसं पिळून घ्यायचं. यावर आहे ना थोडंसं पाणी घालून घेऊया आणि अगदी बारीकसर हे वाटून घेऊया. आता आपण चटणी चेक करूयात. ते बघा कलर अगदी सुरेख आलेला आहे. आता ही चटणी ना आपण एका बाउलमध्ये वाटीमध्ये काढून घेते. यामध्ये घालणार आहे चाट मसाला, अगदी पाव चमच्याला थोडासा घेतलाय, जिरेपूड आणि हे ना भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे मी. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि हे मीठ घेतले ना मी तर हे काळं मीठ घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडीशी बघा पातळसर चटणी असली ना डोशाबरोबर खायला तर अगदीच चव तर छान लागते, पण पातळ चटणी असली ना तर डोसा खावासा वाटतो आणि अगदी घट्ट असली ना तर खाऊसं वाटत नाही. तर तुम्हाला चटणी पातळ आवडती का घट्ट आवडती? आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो मला कमेंट करून कळवत चला. तर आता आपण बॅटर चेक करूया. ते बघा पहिल्यापेक्षा ना चांगलं असं दाटसर झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी बघू शकता याची. आता आपण काय करायचंय, आता हे पीठ आपण आंबवलेलं नाहीये, तुम्ही हे पीठ आहे ना आंबवून घेऊ सुद्धा शकता, आपल्याला इन्स्टंट करायचंय. त्यासाठी ना इथं बघा अर्धा चमचा इनो फूड सॉल्ट घेतलाय आणि हा आहे ना चांगला असा आपल्याला यामध्ये फेटून घ्यायचा आहे. तर बघा इनो घातल्यानंतर आहे ना यातून आहे ना बबल्स यायला सुरुवात झाली आहेत, दिसत असतील तुम्हाला. आता ह्याला आहे ना आपल्याला एका साईडला जास्त वेळ ठेवायचा नाही, अगदी लगेच याच्यावर आपल्याला क्रिया करायची आहे. इथं तवा ठेवलाय गरम करायला, याला ना आपल्याला थोडंसं तेलानं ब्रश करून घ्यायचंय, कारण आपण यामध्ये ना बेसन वापरलेलं आहे, शिवाय रवा सुद्धा वापरलाय. आणि आहे ना गॅसची फ्लेम लो आहे बरं का, नाहीतर कसं असतं डोसा करणाऱ्याला ना टेन्शन असतं की बाबा गॅस फास्ट ठेवायचा का लो ठेवायचा का अगदीच मंद करायचा. तर त्यासाठी तुमच्यासाठी ही टीप आहे, गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि हे व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचंय. तर बघू शकता जाळी किती सुरेख अशी पडलेली आहे.
आणि आता गॅस आहे ना आपल्याला लो टू मिडियमच्या ह्याच्यात ठेवायचा आहे. ते बघा डोसा आहे ना पूर्ण असं सुकलाय. आता काय करायचं आपल्याला, यावर आहे ना तेल स्प्रेड करून घ्यायचंय. आणि डोसा पूर्ण सुकल्यानंतर त्यावर तेल स्प्रेड करायचं, नाहीतर मग काय होतं ना बॅटर लागू शकतं ब्रशला. आणि बघा अगदी कलरफुल आणि जाळी किती सुरेख अशी पडलेली याला. आता मी काय केले ना, इथं बीट घेतले आणि हे बीट आहे ना शिजवलेलं बीट आहे ना, हे आपल्याला आहे ना असं यावर असं घालून घ्यायचंय. कसं आहे ना मुलं बीट खात नाहीत, पालक खात नाहीत, मग तुम्ही असं करून दिलं ना तर बघा आवडीनं खातात. सगळ्या साईडनं असं घालून घ्यायचं. आता यावर आहे ना मी घेतले हे स्वीट कॉर्न घेतलेत आणि हे ना फ्रोझन स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. तर तुम्ही ना बघा यावर आहे ना चीज सुद्धा घालू शकता. अगदी कलरफुल दिसतो हा नाश्ता. थोडंसं आहे ना मी कढईने तेल ब्रश करून घेते. आणि हा डोसा आहे ना आपल्याला पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्या कडा आहेत ना त्या मोकळ्या करूया. ते बघा कड्या आपोआप सुटल्या जात आहेत. आणि हा आपला बघू शकता अगदी कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झालेला आहे. दिसायलाच अगदी छान दिसतो. आणि आता आपण हा डोसा आहे ना काढून घेऊया. ते बघा आणि सोबत चटणी. ते बघा दुसरा सुद्धा डोसा आहे ना करून घेतला आणि यावरला क्रिस्प दाखवते तुम्हाला. अगदी क्रिस्पी असा झालेला आहे आणि अगदी गरमागरम. आणि सोबत आहे ना मसाला चहा. तर माझा मुलगा काय म्हटला की मला याच्यासोबत चहा सुद्धा पाहिजे. आणि आहे ना चहा आणि डोसा आणि सोबत चटणी कॉम्बिनेशन खूपच मस्त लागतं. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि नाश्ता तयार झालेला आहे, सगळ्यांनी नाश्ता करायला या. याला जमत नसेल तर असा नाश्ता करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.